ते तुम्हाला तुमच्या जीवाची आईश करायची तेवढी करा, पण हे कविता दमणार नाही कामाला आणि घर सोडून कुठं सुद्धा जाणार नाही. माझं आहे, कुठं जाऊ मी? तुम्हाला काय माझा खेळ करायचं ते करा, मी सांगते तुम्हाला आज. काय तुम्हाला बोलायचं ते बोला, तुम्हाला काय म्हणायचं ते म्हणा, पण आता नाही भिणार. तुम्हाला काय वाटतंय मी बोललो की रडत बसती, वैताग आला की निघून जाईल? पण जाणार तर कुठं? तिकंड येते तर की तांडाय चालू करतात, हिकंड तिकंड येते तर की तांडाय चालू करतात. काय या माणसाला करावं लागेल सांगा की? हा, लोक कामं करायला लागली ती कसं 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 बुईस बसना ती. ही केलं की ती कर, ती केलं की ही करलं की चटा चटा कामं बघती ती या. आणि आमच्यात काय, इकंड तिकंड आले की हो बाहेर, हो बाहेर, माझं आहे सगळं. येळभर मोटराचा आधी एक तर मोटरा चालत नाही, त्या लाईट टिकत नाही, त्यानं एक वैताग येऊन जातंय. आणि ह्यांचं आलं की हे वैताग माग. हा, कोडूस पडलंय, भ्या वाटतंय तळ्यात ये सुद्धा. बघा इकडं किर्र करतंय हवा, इकडं मग इकडं इकडं ऊस आहे, हाय का? कोण सुद्धा नाही तळ्यात. एकटीला यायचं म्हणलं की भ्या वाटतंय. पोरं आता शाळेत आलती आणि त्यात काय झालं, पीठ नाही. मग लेकराशींना म्हणलं तुम्ही दळून आणा जावा, म्हणून त्यांना नीट करून दिलं दळण आणि पाठवलं दळायला. माझी मी आणती म्हणलं म्हैस लागली ती बघा वरडायला. नसावं लय पण खेळ नसावा, झालं की जेवढे तेवढं वीस, कुठं तरी शांत राहावं होगी. आ का चालूच सारखं चालूच चालूच. आ काय काय करावं लागेल ह्या माणसाला ना? काय करावं काय लागेल सांगा की तुम्ही. एवढं काम करतीया, काय माहिती ना, दिवस उगवल्यापासून ती मावळूस तर हाताला हात नाही. एक काम कुठलं म्हणते ती नाही तसं नाही, सगळी कामं करायची तरी पण नीट नाही. त्यांचं चालूच आहे. बरं असं ना का चालू, पण बोलल्यावर कुठं तर शांत राहावं की ना. माझं काय चुकतं तुम्ही सांगा. आ त्यांचा ऐकून हिथंच थांबते, हे चुकतंय का माझं? माझं हाय म्हणून शिनच थांबते. एक ना एक दिवस तर येईल का नाही? आ तुम्हीच सांगा बहिणीनं, माझ्या या कविता एक तर दिवस उगवल का नाही चांगला? असतंय हो, थोडंफार असते तर दिवस काढावं लागते. ते मस्त वाईट वाटतंय, रडू वाटतंय, वरडू वाटतंय, पण रडून आणि वरडून काही उपयोग नाही, कायच उपयोग नाही. किती पण त्यांच्यापाशी रडा तुम्ही, काही फरक पडणार नाही. तर इथं कोण सुद्धा नाही बघा. कामाला म्हणल्यावर त्यांना ताकद येत नाही, भांडाय म्हणल्यावर लय ताकद येते. कामाला म्हणले की कुठं जाते ताकद कुणाष्ट? आ आणि येळाला मिळना म्हणल्यागत काम झालंय, एवढं काम आहे महाग. ती रानं केलेली स्वतःला सुद्धा पाणी देत नाही. तर जाऊ नको तिथं, जाऊ नको नुसतं. कुठं ऐकत बसता सांगा की? त्यांचं ऐकून चालतंय का आपल्याला? हं? करावं लागतंय की. ती जाऊ नको बघू नको म्हणण्यानं चालतंय बी.
काय नाही बघा, कुठपर्यंत असं करते तीच मला पण बघायचं आहे. ही स्वतःहून शिना म्हणत नाही तर जाऊ ती झालेलं झालं, तोपर्यंत आपण तर आता काय म्हणजे हे बघा, तोंडाला तोंड लागली की लागत असतं. उलटच बोलल्यानंतर न आपल्याला बोलणं भाग आहे, ग बसत नाही माणूस. राग आलं रागा झिटीत काय पण बोलतात. आता सकाळी जेवण करा म्हणत होती, बसा जेवण करा, नाही मला तुझं खायचं. परत काय म्हणायचं, मला जेव पण म्हणली नाही. मग आता नेमकं करायचं काय मग सांगा तुम्ही. एवढं बोलत्यात तरी सुद्धा त्यांचीच माया करते, असू दोड म्हणती, कुठं नादी लागत बसायचं सारखं तीच तीच, म्हणून जिथले तिथं सोडून द्यायचा प्रयत्न करते, पण ही लांबवत्यातच, सोडायचं काय धरणातच. गरिबी असू द्या हो, मी ह्याच्या आधी पण म्हणले, बंगला गाडी, आयुष्यात सुख महत्वाचं आहे. झोपडी असू द्या, पण त्यात सुखानं आनंदानं जेवढं आपण राहील तेवढं आपल्याला चांगलं आहे. लेकरं चालत आली, चालत त्यांना दळायला पाठवले. काय करून नाही इलाज आहे माझा, पण कुठलं काम करून कुठलं ठेवू सांगा तू. हले चल बाया कुडसू पडा. किती हिंडायचं तेवढं हिंडा वय, किती तुम्हाला तुमच्या जीवाची आयुष करायची तेवढी करा, पण हे कविता दमणार नाही कामाला, आणि घर सोडून कुठं सुद्धा जाणार नाही. माझं आहे, कुठं जाऊ मी? तुम्हाला काय माझा खेळ करायचं ते करा, मी सांगते तुम्हाला आज. काय तुम्हाला बोलायचं ते बोला, तुम्हाला काय म्हणायचं ते म्हणा, पण आता नाही भिणार. तुम्हाला काय वाटतंय मी बोललो की रडत बसती, वैताग आला की निघून जाईल, पण जाणार तर कुठंच नाही आता. काय तुम्हाला काय करायचं ते करा, किती तुमच्या जीवाची आयुष करायची ती करा, कारण पैशा पाय चालू आहे बहिणीनो माझ्या, कारण पैसा इथं फक्त पैसा. मी त्यांना हजार वेळा सांगितलंय पैसा आहे तर खरंच नाही तर, पण खरं कशाला वाटतंय, बायकोचं खरं वाटत नसतंय हो, दोस्तांचं खरं वाटणार. मी काय ते त्यांचं मित्र मित्र सांगतेल तसं वागायचं. मित्रांची पण आयुष होती आणि ह्यांची पण आयुष होती या. इथं बायका पोरांना काय किती घाल होईना त्यांचं अंधारात काय कसं काय व्हायच ते होऊ द्या, पण त्यांची आयुष होती ना, बास. वाटावं लागतं जीवाला काहीतरी, आपण काय करतोय, आपण काय बोलतोय, कसा खेळ आहे कसा कळावं लागतं जे जे त्याला, बारकी नाही ती कोण.
ज्याला कळत नाही त्याला काय बोलून उपयोग आहे बी? काहीच नाही. मग आपल्यालाच नका हे असं, मग आपल्या जीवाचा हाल होत्यात, आपल्याला त्रास होतोय. पहिलाच मणक्याचा त्रास आहे, त्यात अजून हे उठून शिना सगळं बघावं लागतंय. इळभर दारी धरा, जित्राबाचं बघा, 7, 8, 9 जित्राबं त्यांचं बघा, ही म्हैस खाली बांधलेली तिचं बघा, शिर्डी येली तिला गावात टाका आणून शिना ती करड पाजा. म्हणजे दिवस उगवलेला कधी मावळतोय मलाच कळेना. ती दिवस थांबना पण काम काय माझं बंद होईना. हां, असं झालंय माझं काम. जीवनात वैसं का होईना सुख असावं वाटतं मला पण. पण कुणाचं आणता सुख? ज्याचं नशीब बेकार असते त्याला बोलून काय उपयोग नसते. नशिबाचा दोष मानायचा सगळा, दुसरं काय. आपण मग चांगलं आहे, पण गेल्या जन्माची काय तर आपली पुण्याई असेल ती ह्या जन्मात आपल्याला फेडावं लागते अशी म्हणते ती बरं का. म्हणून मी पण म्हणते बहिणीनो, असते तर प्रत्येकाच्या जीवनात काय ना काय, माझ्याच एकटीच्या थोडं नाही होय. सण केल्याशिवाय पण चालत नसतंय, थोडं का होईना सोसावं लागतं. सोसल्याशिवाय म्हणते ती की टाक्याचं घाव सोसल्याशिवाय देव पण मिळत नसतं. तसं थोडं का होईना सोसावं लागतंय. पाक कडूस बघा पडलं पाक. घरीच मला जरा धुंदाक धुंदाक पडायला लागलं होतं. लाईटी लागल्या दिसते त्या मागं तिकडं. कशाचं भ्यान आहे आपलं टोमू संघ आहे हो का इकडं आहे का, त्यामुळं भ्यान आहे कशाचं. मी खाली चालली की माझ्या संघ असतो, टेन्शन आहे व. फक्त तुमचा एक आधार आहे, तुमच्यापाशी मन मोकळं करती बोलती, कारण की तुम्ही सगळी माझं आहे म्हणून शना. असू द्या व, तुमच्या वेळेस पण चाल ना. तिला तर काय म्हणायचं. हो हे चंद्र पण उगवला आहे का. ही जित्राब एक नशिबाला चांगली आहे ती म्हणून बरं आहे. चला मग आता बहिणीनं माझ्या, चल बाया चल, तुला पण खडी चालू वाटेना, चल ले.